सगळ्यांना सकाळ सकाळ शुभ सकाळ बरं का बहिणींनो. आजचा दिवस म्हणजे उपास सोमवार पहिला, पण काय म्हणते ती नाही तसं महाग सकाळ सकाळ बघा काय तर लागलं, त्यामुळं सकाळ सकाळ घर सोडावं लागलं. आली ह्यांना घेऊन शिना आली कशासाठी हवा ही, अचानक त्यांना चक्कर ताप डोकं काहीच कळना. मग म्हटलं चला जाऊन येऊया, काय आपल्याला घरी बसून काय कळणार नाही, जाऊन येऊया म्हटलं. मग मी हवा ही काय डॉक्टरनी चिठ्ठी दिलेली सगळं घेऊन आली. इथं सलाईन ही आहे, इंजेक्शन हे त्यांना ते कुठलं चालत नाही, त्यांच्या ॲलर्जी आहे कुठल्या तरी एका इंजेक्शनाची, ती इंजेक्शन त्यांना चालत नाही. डोळं म्हणून उघडं ना तर अचानक चक्कर आली, हातपाय पेकाळला, त्यांना डोळ्यापुढचं काहीच दिसेना, छातीत दुखायला लागलं. परदेशी बघा दवाखान्यात घेऊन आली. कुठलं काय सुचना, कुणाला काय बोलू कुणाला काय म्हणू काय कळना. दाद्या रडायला लागला, उंकू रडायला लागला, लेकरं लागली येड्यावणी करायला. पाडदेशी म्हणलं चला दवाखान्यात, तरी पण ऐकना तर थांबच म्हणायचं, थांबच नको म्हणलं थांबायला, आपल्याला घरी बसून काय कळणार आहे सांगा. आणि कसं आहे माहिती आहे, सांगितलेलं न ऐकलेल्याचं परिणाम आहे ही. सांगितलं वेळेवर केलं तर काय होत नाही. ह्यांना एक तर तापाची गोळी चालत नाही, कुठली कुठली सुद्धा गोळी चालत नाही, जी डॉक्टर गोळी देतात तीच चालते त्यांना. घरी आपण मनानं द्यायचं म्हणलं की मग काय नाही, अंगाला सगळ्या गांधी आणि श्वास घ्यायला जड जातंय. बरोबर आहे वाटतंय बरं. ताप तर भरपूर आलाय बरं का आता, आणि इकडल्या साईडला असं दुखतंय म्हणतात, अशी बगल ही अशी इकडं असं दुखतंय. होय आता डॉक्टरनी दिली चिठ्ठी, नेऊया गोळ्या जाताना. सलाईनचा काय फरक पडतोय काय नाही ते बघूया, आधी घेऊया सलाईन लावून त्यांना. तर बहिणींनो सलाईन लावली बरं का दाजीला. होय ऐ काय बरं वाटतंय? हा काय करायचं सांगा, सण सुद्धा आज सणासुदीचं काय ना काय महाग लागलंय, अचानक झाल्यामुळं काहीच कळलं नाही. परदेशी येऊ लागलं दवाखान्यात. बहिणीनं न ऐकल्याचंही परिणाम आहे, तर ऐकलं येळायला म्हणजे माणसाला बरं वाटतं, येड्याला ऐकावं. लावली सलाईन आता झोपल्या तरी शांत. पण जी त्यांनी सकाळी येड्यावणी केलं का नाही बहिणीनं, ती बघून शिना माया सुद्धा अंगावर थरकाप आला. आपल्यात तर ताकद पहिलीच नाही एवढं सगळं सहन करायची किंवा सोसायची. दाद्या लागला रडायला, चला म्हणला बाबा परदेशी तुम्ही नुसतं गाडीवर बसा म्हणला, मी नेतो तुम्हाला म्हणला. तेवढा आहे ती पोरगं ती म्हणलं, म्हणते ती अडचणीच्या टायमिंगला शेवटी आपलंच उभं राहतं, कोण नसतं कोणाचं दिले घेतले ना कोणालाच काय पुरत नसतं. पण ज्यावेळेस अडचण येते त्या त्यावेळेस माणसाने निदान विचारावं तरी बाबा काय झालंय काय नाही.
त्यामुळे बघा कोणाचा विचार करायचा नाही. आपल्यावर वाईट वेळ आली ना आपल्या आपण खंबीरपणे उभा राहायचं, कोणाची अपेक्षा आपण करायची नाही. घेतलं आली घेऊन शिना महोदात सलाईन लावली. आता त्यांना बरं वाटायला लागले. भेसारखं काय नव्हतं पण भेण्यासारखं त्यांच्या ज्यावेळेस छातीत चमकायला लागलं त्यावेळेस मात्र मग मी भिली जाम. म्हणायला लागलं मग तरी पण पाठीतनं पण चमकायला लागले, छातीतनं पण सगळे चमकायला लागले, त्यामुळे मला काय कळेना, डोकं जड आलंय आणि मोहरचं काय दिसेना. तेव्हा मात्र मी गार झाली. मग म्हणलं चला बघू, तुम्ही नका म्हणलं थांबायला चला, थांब म्हणतो तर एक तासभर मला झोपू दिस नकच म्हणत होतं. मी तसंच त्यांना आणलं या. डॉक्टर पण म्हणलं आणलं ते चांगलं झालं, वेळेत कुठलं पण केलेलं चांगलं असतं. ती आता ज्यावेळेस सलाईन लावली ताप कमी आला, सगळं ते जिथले तिथं त्यांचं चमकायचं थांबलं, त्यावेळेस जरा बरं वाटलं. आणि आता डॉक्टर येऊन शिना त्यांना म्हणजे ते बघून गेलं, चेक केलं त्यांना, मग तेव्हा जरा मला बरं वाटलं. डॉक्टरांना विचारलं हाय का कसं क बरं काय, डॉक्टर म्हणलं काय काळजी करू नका, काय नाही. तेव्हा जरा आता बरं वाटायला लागलं. घरनं पोरांचं फोन यायला लागलं तर त्यांना म्हटलं भिवू नका, काय होत नाही, शेवटी लेकरं येते व काळजी करते ती. खाल्लं पण नाही सकाळ धरणं, आंघोळी मी आणि दाद्यानं त्यांना नेलं, आंघोळ घातली, दाद्यानंच त्यांना टी शर्ट ही घातलं, अंग पुसलं. सकाळचं ते वातावरण वेगळंच होतं बहिणीनं. न म्हणजे देवाच्या पाया पडल्याशिवाय त्यांनी आंघोळ केली की पहिले देवाच्या पाया पडतात, पण आज देव कुठं आहे तर काय काय सुद्धा त्यांनी बघितलं नाही. काय म्हणजे काय नाही. आंघोळ पोरांनी म्या घातली की पहिला दिवाना धरला ती बेड आणि पडदेशी अंग टाकलं त्या बेडवर, कांबरून टाका म्हणलं, असं अंग थर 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 कापत होतं त्यांचं. मला सुद्धा भ्या वाटायला कधी या माणसाला असं होत नव्हतं आणि अचानक असं का झालं. बघा वेळ सांगून येते का कोणची कोणची वेळ सांगून येत नाही. त्या टेन्शनमध्ये पप्पाचा फोन आलता, त्यांना पण नीट बोलले नाही. ठेवा म्हणलं फोन, माझ्या मागं म्हणलं लागली साडेसात, तुम्ही सारखं फोन करू नका. परत वाईट वाटायला तर पप्पावर का आपण राग काढला, पप्पाचं काय ह्यात चूक आहे. परत आता पप्पांना फोन लावला, पप्पा मी टेन्शनमध्ये होती म्हणलं म्हणून तुम्हाला अशी बोलली म्हणलं, रागाला काय जाऊ नका. पप्पा म्हणलं ईडीच आहे, कशाला रागाला जातो या, मी ओळखलं म्हणलं तू कशाला तर टेन्शनमध्ये असशील तेव्हा तू अशी बोलली या. शेवटी बाप आहे, बापानं समजून घेतलं. पण वाईट वाटत होतं रागाच्या चिठ्ठीत मी ह्यांना लय वेळा काय बोलती, हिनी सण करून घेते तर बोलत नाही, तर गप बसते तर म्हणते तर हिला राग सण होत नाही म्हणून बोलते. लय म्हणजे लय चांगला आहे तर ह्यानी, पण सकाळी जे त्यांना त्रास झाला का नाही ते बघून सुद्धा मला सुद्धा खरं लय वाईट वाटलं. पप्पांना या म्हणले जरा आल्यावर बरं वाटतं ही, बघू म्हणलं जमलं तर येतो बरं म्हणलं. सकाळी बोलायला नव्हतं मला पप्पांना तसं.
असं ते आपल्या वाट बापाला बोललो आपण, कुठं लोकाला बोललोय. तर तेवढ्यातनं पण म्हणलं काय झालंय तू अशी का बोलते मला तू? आहे ना हो बाबा म्हणलं, ह्यांच्या छातीत चमकत आहे म्हणलं, मा पाठ मागणं भरून आली, पाठीत पण चमकतंय, त्यामुळे मला म्हणलं तुमच्यावर राग काढला. म्हणलं इथं दवाखान्यात न्यायला कोण नाही, पोर लागली येड्यावणी कराय, दाद्या चल मग मला चल म्हणत होता, मध्ये पप्पाला टाकून शिना घेऊन जाऊ. पण लेकराला हवेनं कसं आणायचं सांगा तुम्ही. लेकरू तिथल्या तिथं गाडी चालवून, पण डाबरी डांबरीनं वाहनं आहे ती मोठी मोठी, लेकरू लडबडलं भेलं कुठं काय झालं अजून कुठं बघत बसू, म्हणून त्याला काय आणलं नाही, बादशाला घेऊन आली. भाचा एक आहे सोन्यावानी, नडी तुडीला पाठदिशी येतं धावशी ना, भया असं आहे तसं आहे म्हणलं की हाकलं उभा राहतं बघा. यांनी एकदा नीट झालं आणि घरी गेलं का नाही मग काय टेन्शन नाही बघा. सोमवार हाय आज, दूध दिलेलं गरम करून दूध सुद्धा पेलं नाही तर, चहा तर घेत नाही तर, पण ते दूध दिलेलं सुद्धा पेलं नाही तर, हाय तसा कप घरी जाय दुधाचा. मी आपण गडबडीत देवपूजा कशी तर केली, धारा काढल्या आणि आली या उरकून शिना. काय करू बहिणीनो, माझं पण टुकूर झालं ना. अडचणीवर अडचणी, मस्त त्यातनं बाहेर पडायचा प्रयत्न करते, पण काय ना काय माझ्या आयुष्यात अडचणी येते त्या. कुठपर्यंत ही सोसायचं आहे कुणाष्ट स्वामींनाच माहिती, कुठपर्यंत माझ्या आयुष्यात अडचणी आणायच्या त्या काय माहिती त्यांना. त्यातनं मला बाहेर काढायचं आहे का नाही, सुखानं तर जगू देणार ती दुसरी, पण हे असं काय ना काय आमच्या आयुष्यात घडतंय, त्यातनं पण आम्ही काय तर चांगलं मार्ग निघत्याला म्हणून पळतोय, पण हे नव काय असं आम्हाला हाणून पडते ती अजून हाय तिथं आम्ही अजून येतोया.